नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आमच्याकडे एक पाहुणे आलेले आहेत. ते पुसदवरून रिसोडला आलेले आहेत आणि रिसोडला का आलेत, त्यांचं काय कारण आहे भेटण्याचं, त्यांची आपण छोटीशी मुलाखत घेणार आहोत. मित्रांनो, या मुलाखतीचा उद्देश असा आहे की जर शेतकऱ्याकडे भूक असेल म्हणजे ज्ञानाची, तर तो कुठेतरी शे दोनशे किलोमीटर चालून येऊ शकतो. पण नॉलेज घेण्यासाठी तो माणूस दोनशे किलोमीटर येतो, तर त्या माणसाबद्दल आपल्याला थोडीशी आपुलकी असणं गरजेचं आहे आणि त्या माणसाचं प्रदर्शनसुद्धा करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी जोपर्यंत हुशार होणार नाही तोपर्यंत तो सुखी होणार नाही. यांच्या काय समस्या होत्या, यांना काय प्रॉब्लेम होत होता आणि यांनी इतक्या लांब का आले, त्याबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय घेऊया. नमस्कार सर, मला सांगा तुमचं, आमच्या जे ऑडियन्स आहेत त्यांना परिचय द्या की तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार सर. सर, माझं नाव आहे संदीप कैलासराव सवळे, राहणार वडद, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
बरं बरं. किती किलोमीटर येते सर तुम्ही आता किती किलोमीटर आलात महागाववरून इथं?
सर सर आम्ही झालं दीडशे ते दोनशे किलोमीटर.
दीडशे पावणे दोनशे किलोमीटर येते समजा महागाव ते सावळी रिसोडपर्यंत.
हो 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 हो
सकाळीच तुम्ही मला फोन लावला आणि म्हटले सर मला भेटायचं. भेटण्यामागचा उद्देश काय तुमचा, इतक्या लांब तुम्ही कसं काय आलात? आपलं फोनवर बोलणं होत झालं असतं,
हो सर.
तर तुम्ही इतक्या लांब कसं काय आलात?
सर, तुम्हाला प्रत्यक्षात भेटायचं होतं, मला मार्गदर्शन घ्यायचं होतं तुम्हाला शेतीविषयी सर.
हां, बरं बरं. तर सध्या तुमची काय परेशानी, म्हणजे तुम्ही इतक्या लांब आलात म्हणजे काही ना काही परेशान असल्याशिवाय माणूस इतक्या लांब येऊ शकत नाही, बरोबर आहे?
हो सर.
तर तुमची अडचण काय होत आहे आणि काय मी मदत करू शकतो तुम्हाला?
सर, आमची अडचण ही होती सर, हळद आमची कणसडीच्यानं असं कटाळलो आम्ही.
बरोबर आहे. म्हणजे तुमचा हळदीची समस्या आहे आणि हळदीमध्ये काय काय समस्या येतात तुम्हाला?
हम्म. हो हो. हळदीमध्ये प्रत्येक समस्या आहे सर. कणसड येते, करपा येतो.
हम्म. हां हां बरं. किती उत्पादन होतं तुमचं आता आत्ता सध्या किती उत्पादन घेता तुम्ही?
आत्ता सध्या काही सांगू शकत नाही सर, पंधरा ते वीस क्विंटल घळघळ.
वीस क्विंटल. बरं. हां, तुम्हाला असं कशामुळे वाटतं की बाबा सरांकडे आलं तर आपल्या समस्या सुटतील, असं कसं वाटलं तुम्हाला, कशामुळे वाटते?
सर, मनालाच वाटलं माझ्या, आणि तुमचे व्हिडिओ पाहिले मी सगळे यूट्यूबवरचे, त्याच्या माध्यमातून सरचं मार्ग मार्गदर्शन घ्यायची इच्छा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, यावर्षी घ्यायची इच्छा आहे, बरोबर आहे.
हम्म.
किती एकर हळद होती गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी आमचे दीड एकर,
बरं, यावर्षी किती करायची इच्छा आहे?
यावर्षी अडीच ते तीन एकर करायची.
बरं, आता गेल्या वर्षी तुम्हाला वीसचा उतार आहे, मग यावर्षी कसं काय वाढवायचा विचार केला?
सर, आता तुम्ही तुम्हाला भेटलो सर.
<laughs> आलं लक्षात आलं.
हो
उद्देश हा आहे की इतक्या लांब येण्याचा उद्देश हा आहे की यांना तीन एकर हळद करायची आणि यांनी हळदीचे भरपूर व्हिडिओ बघितले आणि बरेचसे व्हिडिओ बघतात, तरी सुद्धा नुसतं व्हिडिओ बघून माझ्यावर विश्वास त्यांनी केला नाही.
हो हो
त्यांनी आपलं एक प्रोडक्ट वापरलं जे की
हो. हम्म.
ट्रायकोट्रीट नावाचे, जे की बुरशीनाशक आहे, ट्रायकोडर्मा आहे ह्याच्यामध्ये.
हो. हो सर.
तर काय वाटते तुम्हाला हे ट्रायकोडर्माचं आपलं कल्चर वापरल्यानंतर काय वाटलं?
रिझल्ट चांगला वाटला सर याचा.
हम्म. काय वाटलं जमिनीत मध्ये काय बदल पडला तुमच्या?
जमिनीत म्हणजे एकदम निचऱ्याखाली झाली, भुसभुशीत.
भुसभुशीत झाली, बरोबर आहे.
हो.
जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला का?
हो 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 बुरशीचा हो.
बुरशीचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला, बरोबर आहे.
बरेच जणांची असे म्हणजे मर लागायली, आपल्याला मरगीर काय नाही.
हां हां बरोबर. म्हणजे हे तुम्ही कशाला वापरलं?
भुईमुगासाठी.
भुईमुगासाठी वापरलं.
हो.
बघा, सरांनी आपले व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी संपर्क केला आणि एकच पॉकेट, एक ट्रायल म्हणून एकच पॉकेट ट्रायकोडर्माचं वापरलं, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आणि हे एक पॉकेट त्यांना इथपर्यंत घेऊन आलं, दीडशे दोनशे किलोमीटर चालण्याला भाग पाडलं.
हो सर.
याचं कारण की प्रोडक्टचा रिझल्ट, कारण इतक्या लांब येणं शक्य नाही, बरोबर आहे.
हम्म. हो सर.
मला सांगा सर की आपण आता यावर्षी पूर्ण हळद करणार आहेत, तर तुम्ही नियोजन कसं करणार? पूर्ण माझ्या पद्धतीने करणार का तुमच्या पद्धतीने करणार?
तुमच्या पद्धतीने सर.
टोटल करणार, बरोबर आहे.
टोटल. हो.
मित्रांनो, ही एक छोटीशी पावती आहे आपल्या प्रोडक्टची, की प्रोडक्ट क्वालिटीचे आहेत आणि आपण येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून यांना पूर्ण ट्रीटमेंट देणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हळदीमध्ये आपण पहिल्यापासून म्हणजे जे खत कुजवण्यापासून सुरुवात करणार आहोत आणि खत कुजवायला जवळपास दोन महिने लागतात. या दोन महिन्यापासून त्यांना मी म्हटलं सर तुम्हाला जर करायचं असेल तर सुरुवातीपासून आपण करूया. तर या सुरुवातीपासून आपण यांना आजच त्यांनी हे खत कुजवण्यासाठी जीवाणू कल्चर, ज्यामध्ये डिकम्पोजर आहे, सोडोमोनस आहे, ट्रायकोडर्मा प्लस देणार सोबत त्याच्या ट्रायकोडर्मा आणि हे दोन पॉकेट नेण्यासाठी आलेत.
हम्म.
त्यांची जवळ सहा ट्रॉली शेणखत आहे त्यांचं, एका एकरला आपण दोन ट्रॉली वापरायला सांगितलं त्यांना, तर सहा ट्रॉली शेणखतासाठी त्यांनी हे पूर्ण कल्चर घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि माझी मुलाखत पण त्यांना घ्यायची. मित्रांनो, आपण हळदीचं नियोजन यावर्षी लवकर करणार आहोत, कारण ज्या वर्षी गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम आलेत, उशिरा शेणखत काही लोकांचं कुजलं नाही, त्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव जास्त झाला. त्यामुळे यावर्षी आपण प्रत्येक शेतकऱ्यांना एप्रिल महिन्यापासून शेणखत कुजवायला सुरुवात करणार आहे. एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये शेणखत जर कुजलं तर शंभर टक्के आपल्याला जूनमध्ये जेव्हा आपण लागवड करू तेव्हा व्यवस्थित कुजलेलं शेण आपण त्यांना देणार आहे. शेणावर आपण प्रोसेस करणार आहे. शेणामध्ये आपण जीवाणू कल्चर, ज्यामध्ये डिकम्पोजर आहे, हे जीवाणू कल्चर एक पॉकेट एका ट्रॉलीसाठी, एक पॉकेट आपलं ट्रायकोडर्मा, हे दोन पॉकेट आपण त्याला टाकणार आहोत आणि मायक्रोरायझा आपण नंतर याला ड्रीपमधून सोडून देणार आहोत. तर हे प्रोसेस आपण करणार आहोत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना हळदीचं नियोजन सुरुवातीपासून शेवटपर्यंत करायचे त्यांनी पूर्वतयारीपासून करा, म्हणजे आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळेल.
बघा, हळदीचं वर्ल्ड रेकॉर्ड हे पासष्ट क्विंटल एकरी आहे, वर्ल्ड रेकॉर्ड. पण ते टोटली ऑब्झर्वेशनमध्ये आहे शास्त्रज्ञाच्या, आपल्याला तेवढं शक्य नाही. यावर्षी आम्ही चाळीस बेचाळीसपर्यंत हायेस्ट उत्पादन गेलेलं आहे आणि यापेक्षा जास्त पंचेचाळीसपर्यंत जाता येईल त्याबद्दल आपण यावर्षी नियोजन करणार आहोत. त्यामुळं सुरुवातीपासून आपण टोटली हळदीचं नियोजन सुरुवातीपासून खत कुजवण्यापासून, बेड पाडण्यापासून, लॅटरलची संख्या, drip lateral, double lateral, single lateral, मातीच्या प्रकारानुसार आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार आहोत. त्यामुळं यांनी लांबून आले आहेत. मित्रांनो, यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता की आज कंदसड सर्वात जास्त प्रॉब्लेम देत आहे. कारण याचं कारण काय की मातीतली बुरशी संपलेली, बरोबर आहे. आणि आपण सुरुवातीपासून म्हणजे शेणखतामध्येच आपण ट्रायकोडर्माला वाढवत आहेत, त्यामुळं शेणखतामध्ये असलेली बुरशी ही जमिनीत जाणार नाही, बरोबर आहे सर?
हो सर.
तुम्ही आता नीम ऑइल सुद्धा वापरले, बरोबर आहे?
हो सर.
काय वाटलं तुम्हाला हे नीम ऑइल वापरल्यानंतर? आपलं नीम ऑइल तुम्ही वापरलं, काय वाटलं या नीम ऑइलबद्दल? तुम्ही काय सांगा, काय रिझल्ट आला?
नंबर एक रिझल्ट आला सर.
तुम्ही कशासाठी वापरलं होते?
हे भुईमुगासाठीच वापरलं सर, हरभऱ्यावरही वापरलं होतं आपण.
हां, बरं. हरभऱ्यावर तुमच्या आळी वगैरे काहीच नाही?
नव्हती नव्हती नाही काही नाही.
आळी नाही, थ्रिप्स नाही, मावा नाही, तुडतुडे नाही. हां, भुईमुगावर सुद्धा यांनी वापरलं, बरोबर आहे?
हो सर.
मित्रांनो, आपले जेवढे प्रोडक्ट आहेत अतिशय स्वस्त आहेत, बरोबर आहे?
हं.
आता खर्च तुमचा कमी झाला असेल पहिल्यापेक्षा.
हो हो. हो ना. हो ना.
तुम्ही आता केमिकलचे पहिले वापरत होते आणि आज एक महिना, दोन महिन्यापासून, तीन महिन्यापासून तुम्ही वापरायलेत, तर हरभऱ्यापासून तुम्ही आलेत माझ्यासोबत नोव्हेंबरपासून, तर काय वाटलं तुम्हाला?
हो सर. हो ना. हो हो हो. चांगले उत्तम रिझल्ट आला चांगला.
बरं, आता दुसरी गोष्ट, तुम्ही आपली ट्रेनिंग केलेली आहे, तर ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय वाटलं?
हो सर.
आपली जी कोर्स आहे आपला ट्रेन the farmer या नावानं, तर हे ट्रेन the farmer हा कोर्स तुम्ही केला, दोन प्रोडक्टचा रिझल्ट घेतला, म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात, बरोबर आहे ना?
हो सर. हो सर. हो ना. हो ना. हो हो ना.
ट्रेनिंग केल्यानंतर आणि अगोदर तुमच्या डोक्यात काय होतं? म्हणजे ट्रेनिंग केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं की काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, ट्रेनिंग कशी करायला पाहिजे, नाही पाहिजे?
ट्रेनिंग याच्याकडेच वळण्याची करायला पाहिजे, रासायनिक सोडून द्या पाहिजे सर.
रासायनिक सोडून द्यायला पाहिजे, कारण रासायनिकमुळं आपली शेती बंजर होत चाललेली आहे, बरोबर आहे?
हम्म. हो ना सर.
आता तीन दिवसाचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं नेमकं? हा कोर्स केल्यानंतर तुमच्या नॉलेजमध्ये भर पडला, तुम्हाला जैविक शेतीचे महत्त्व कळालं आहे का नाही?
हो ना सर. हो सर. हो हो.
त्याचबरोबर तुम्हाला मातीचं काय असते गुणधर्म, जीवाणूचं महत्त्व काय आहे, ह्या सर्व गोष्टी कळाल्या.
हो ना. हो सर. हम्म.
बघा, शेतकरी आहेत त्यांना तेवढं सांगता येत नाही, म्हणून ह्या गोष्टी सांगाव्या लागतात, कारण त्यांची तळमळ असते की आपल्याला काहीतरी वेगळं मिळायला पाहिजे, बरोबर आहे?
हम्म. हम्म. हो ना सर.
आज शेतकरी रासायनिक वा टाकू टाकू शेती आणि माती या दोन्हीची माती होत आहे. म्हणजे शेती बेजार आहे, शेतकरी बेजार आहे, माती बेजार आहे आणि पीक सुद्धा बेजार आहे. कशामुळं? फक्त केमिकल टाकू टाकू.
हो सर.
आणि या केमिकल टाकू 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 एक दिवस असं होणार आहे की मातीचा पी एच बिघडणार आहे, मातीचा ऑर्गॅनिक कार्बन सध्या बिघडला आहे, पी एच बिघडला आहे, ई सी बिघडला आहे.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी बिघडू नये म्हणून आपल्याला जैविककडे वळणं गरजेचं आहे, असंच ना?
हो सर.
बघा, शेतकरी मित्रांना आता एक संदेश काय देऊ इच्छिता तुम्ही? शेतकऱ्यांना काय संदेश देता की बाबा काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये?
शेतकऱ्यांनी हे कंकाळ सराचे प्रोडक्ट वापरले पाहिजे सर.
हम्म, हम्म. कशामुळे वापरले पाहिजेत?
याचा रिझल्ट चांगला आला आपल्याला म्हणून सांगायलो.
हम्म, हम्म. बिलकुल.
हम्म.
बघा, यांचा स्वतःचा रिझल्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च खिशाला परवडणारे आणि रिझल्ट देणारे प्रोडक्ट असल्यामुळं प्रत्येकाने हे वापरायला पाहिजेत, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जैविककडे वळावंच लागेल, नाहीतर शेती बंजर झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हो सर.
बरोबर आहे sir?
हो sir.
So thank you, wish you wealth.